विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5वी 8वी शिष्यवृत्तीतील उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं लिहिणे हा महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. तर या प्रश्नाचे मार्क तुम्हाला मिळवायचे असतील तर तुमचं भरपूर वाचन पाहिजे आणि समानार्थी, विरुद्धार्थी, पर्यायी शब्द किंवा एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ असे भरपूर शब्दसंपत्ती तुमच्याकडे असली पाहिजे. तर उतार्यावरील प्रश्न सोडवताना प्रथम उतारा आपल्याला व्यवस्थित वाचायचा असतो. चला तर पाहूया. बघा, सत्पुरुष म्हणाला, सत्पुरुष म्हणजे काय? चांगला पुरुष, बरोबर, चांगला माणूस. बाबांनो, या गरीब बिचाऱ्या सशाने तुमचा कोणताही अपराध केलेला नाही. हा आपल्या सवंगड्यांबरोबर, सवंगडी या शब्दाचा अर्थ मित्र, सोबती, सखा, या रानावनात राहतो, गवत पाला खातो. मग ससा काय काय करतो रानात? गवत पाला खातो, ओढ्याचं निर्मळ पाणी पितो आणि हसत बागडत असतो. कुणालाही याने त्रास दिला आहे का सांगा पाहू. मग कशाकरता याचा जीव घ्यायचा? पारध्यांनी त्या सत्पुरुषाची क्षमा मागितली. आता पारधी म्हणजे कोण? शिकार करणारे, त्यांना पारधी म्हटलेलं आहे. यापुढे आपण प्राण्यांची हत्या करणार नाही अशी प्रतिज्ञाही त्यांनी केली. प्रतिज्ञा म्हणजे काय? शपथ घेतली. पारधी निघून गेल्यावर त्या सत्पुरुषाने आपल्या मांडीवर दडलेल्या सशाला वात्सल्याने कुरवाळले. तेव्हा तो टुणकन उडी मारून जंगलात दिसेनासा झाला. आता एकदा उतारा वाचल्यानंतर प्रत्येक प्रश्न सोडवताना उतारा पुन्हा वाचायचा, निदान त्या प्रश्नाच्या संदर्भाचा टॉपिक तरी वाचायचा आणि मगच शांतपणे उत्तर लिहायचं. बघा, पहिला प्रश्न आहे, पारध्यांनी कोणती शपथ घेतली? आता इथे दुसऱ्या परिच्छेदात आहे बघा, पारध्यांनी सत्पुरुषाची क्षमा मागितली, यापुढे प्राण्यांची हत्या करणार नाही अशी प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा करणं म्हणजेच काय? शपथ घेणे. तर बघा, सशाला त्रास देणार नाही, तर अशी शपथ नाही घेतलेली त्यांनी. सत्पुरुषाची क्षमा मागू, आता ही पण शपथ नाही घेतली. सशाला जंगलात पाठवू, हे पण नाही. यापुढे प्राण्यांची हत्या करणार नाही, म्हणजे पर्याय 4 हे याचं उत्तर असेल. बघा, बाकीची उत्तरं जवळपासच आहेत, परंतु शपथ घेतली किंवा प्रतिज्ञा केली यासाठी काय तर प्राण्यांची हत्या करणार नाही. म्हणून मी म्हटलं शांतपणे विचार करून उत्तर द्यायचं.
दुसरा प्रश्न आहे, मित्र या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? आता मित्रला समानार्थी शब्द इथे कोणते आहेत ते पाहू आधी. वात्सल्य, मित्र म्हणजे वात्सल्य होत नाही, कारण वात्सल्याचा अर्थ प्रेम असतो. मित्राला सवंगडी शब्द आहे आणि सूर्य पण आहे. त्यानंतर सत्पुरुष म्हणजे चांगला पुरुष, तो मित्र होऊ शकत नाही. तर या ठिकाणी मित्र या शब्दाला दोन पर्याय आले, सवंगडी आणि सूर्य, यांपैकी कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? तर बघा दुसऱ्या वाक्यात आहे, हा आपल्या सवंगड्याबरोबर रानावनात राहतो, म्हणजे सवंगडी शब्द उतार्यात आलेला आहे, ते तुमचं उत्तर. तिसरा प्रश्न आहे, ससा जंगलात कोणती गोष्ट करत नाही? आता नीट पहा, इथे पहिल्या उतार्यात दिलेला आहे, गवत पाला खातो, ओढ्याचं निर्मळ पाणी पितो आणि हसत बागडत असतो. आता बघा यांपैकी गवत पाला खातो ही गोष्ट तो करतो, ओढ्याचं पाणी पितो हे पण गोष्ट करतो, नंतर सर्वांना त्रास देतो हे मात्र करत नाही, हेच आपलं उत्तर असेल. म्हणून पर्याय 3 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. तर मित्रांनो बघा, व्यवस्थित उतारा वाचला तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं नीट लिहिता येतील. त्यामुळे उतारा वाचून समानार्थी, विरुद्धार्थी, पर्यायी अर्थ असलेले भरपूर शब्दांचं वाचन करून तुम्ही या प्रश्नाचे मार्क सहज मिळवू शकता. आता व्हिडिओत दिलेले दोन उतारे व्यवस्थित पहा आणि त्यांच्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरं नीट लिहा, म्हणजे या टॉपिकचा तुमचा चांगला सराव होईल.